नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला नाशिकमधील सुप्रसिद्ध असे द ब्युटी या शोरूममध्ये घेऊन आलेली आहे. तेथे तुम्हाला कॉस्मेटिक आणि ज्वेलरी हे होलसेल भावामध्ये पण भेटतील. तर आज आपण द ब्युटी कॉस्मेटिक अॅण्ड ज्वेलरी यांच्या दुकानात जाणार आहोत. मैत्रिणींनो, महाराष्ट्र म्हटले की साज शृंगार हा आलाच आणि साज शृंगार आल्यानंतर त्यामध्ये ट्रेडिशनल असे दागिने आलेच. तर आज आपण द ब्युटी कॉस्मेटिक आणि ज्वेलरी या शॉपमध्ये दागिन्यांचे अनेक प्रकार बघणार आहोत आणि त्याचबरोबर पार्लरसाठी उपयुक्त असे कॉस्मेटिक पण बघणार आहोत. मालक श्री राजु चौधरी हे आहे. नमस्कार राजू भाऊ, तुमच्याकडे कॉस्मेटिक आणि ज्वेलरी हे दोन्ही प्रकार आहे, तर ज्वेलरीमध्ये कोणते प्रकार आहे?
नमस्कार. दोन्ही प्रकार आहे ना, नऊवारी त्याच्यावर सर्व आहे. राजस्थानी पॅटर्न आहे, महाराष्ट्रीयन पॅटर्नमध्ये नऊवारी पॅटर्न आहे, साज आहे, त्याच्यावरती आहे, सालूवरती, त्याच्यावरती पण सर्व प्रकारचे आहे आपल्याकडे.
आणि आपल्या महाराष्ट्र म्हटल्यानंतर महाराष्ट्र लुकसाठी असे ट्रेडिशनल दागिने आहे.
महाराष्ट्र हा, ते पण आहे ना.
बरं, आणि तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, कॉस्मेटिकसाठी होलसेलमध्ये तुम्हाला भरपूर असे प्रोडक्ट भेटणार आहे. तुमचा जर घरगुती व्यवसाय असेल त्यासाठीही तुम्हाला या द ब्युटी या शोरूममध्ये अनेक प्रकारचे कॉस्मेटिक भेटतील, ज्वेलरी.
हा, युट्यूबसाठी ना का बाहेरचे.
दादा, हा कोणता प्रकार आहे?
ते राजस्थानी पॅटर्न आहे, घागरावरती, ते सालूवरती पण टाकू शकता, दोन्हीमध्ये मिक्स होते ते.
याची प्राइस कितीपर्यंत असेल?
ते कमीत कमी तुम्हाला पडते 3000 समथिंग जाते.
सुंदर दिसतोय पॅटर्न. तुम्हाला चोकर पण आहे आणि मोठा हार पण आहे आणि बिंदी पण आहे.
हे मोठे सेट आहे, ते घागरावरती टाकते, ते खालचे आहे ते नऊवारीवरती, त्यांच्यावरती वेगळं तुम्हाला पाहिजे ते पण भेटून जाते ते नऊवारीवरती.
अच्छा, आणि बिंदी किती छान आहे, तुम्ही बघितली का? याची काय प्राइस असेल दादा?
ते तुम्हाला पडते 2500 समथिंग जाते.
हा कोणता प्रकार आहे?
हे नऊवारी पॅटर्नवरती चालू स्पेशल मोती, महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रीयन पॅटर्न आहे पूर्ण.
नऊवार पूर्ण सेट आहे. याची प्राइस?
ते 4000 समथिंग आहे पूर्ण साईज.
आणि हा तुम्ही बघू शकता राणी हार पॅटर्न मधला आहे हा. याची प्राइस किती आहे दादा?
त्यांचे प्राइस आहे 1500 रुपयाचे.
किती छान दिसतोय बघा.
नाही, हे स्पेशल घागरासाठी आहे, राजस्थानी लोक जे आपले ट्रेडिशनल घागरा वगैरे राहते
आणि अच्छा,
हे वाले, ते महाग आहे.
याची प्राइस
ते तुम्हाला पडते 5 समथिंग जाते पूर्ण.
पूर्ण.
हा किती छान वर बघा, कुंदन आहे, मोती.
पूर्ण जडाऊश येते.
इथली पिन दाखव मला पटकन, लेकरं आवडतं. मला दवाखान्यात जायचंय. हा, हे घ्यायचंय.
हे काष्ट पदरी साडीसाठी
याची प्राइस किती आहे?
ते तुम्हाला 2500 रुपयाला पडेल.
bridal सेट आहे. दादा, यावर आपल्याला काय काय भेटणार आहे? म्हणजे बिंदी, चोकर, मोठा हार.
कानातले, हातपंजे, बाजूबंदे, नथ हे सर्व भेटते पूर्ण. पूर्ण बिंदी आहे.
बिंदी बघितली किती छान आहे.
आम्रपाली बिंदी आहे पूर्ण.
ही मैत्रिणींनो हार नसून बिंदी आहे आणि तुम्ही एक बिंदी जरी लावली तुमची पूर्ण हेअरस्टाईल तयार होईल.
त्यांची का
कानातले ह्या हारावरचे. माझ्या मते हा जर सेट घातला तर बाकी मेकअप करण्याची सुद्धा गरज नाही, इतके तुम्ही खुलून दिसणार आहे.
हे मोत्यांचे हार पूर्ण मिक्स.
हा पूर्ण हार आहे मोठा आणि त्यावर तुम्हाला चोकर भेटणार आहे. चोकरची डिझाईन सुद्धा इतकी छान आहे. हा जो बघताय तुम्ही हा पद्मावती सेट आहे. त्यावर तुम्हाला एक चोकर, त्यानंतर एक मोठा हार, कानातले, बिंदी. याचीही बिंदी किती छान आहे बघू शकता तुम्ही. पूर्ण हेअरस्टाईल ही एका बिंदीमध्येच होऊन जाते. हातपंजासाठी मुळात म्हणजे त्या हार बघूनच मग घेण्याची इच्छा होणार म्हणजे होणारच. दादा, हा सेट कितीला जाईल?
ते पडते 7,500ला करीबन. हे ते मिंट मीनाशे पॉलिश आहे त्यांचे, पॉलिश वगैरे खराब नाही होते. 1 ग्राम पॉलिश त्यांचे पण टक्कर देते, तसे पॉलिश आहे.
गॅरंटेड आहे, खराब होणार नाही.
फुल गारंटी है. खराब खराब अगर नहीं होएगा, कम से कम आप 20 से 25 दुल्हन एक बार में निकाल सकते हैं एक साथ में, कुछ भी नहीं होएगा. पॉलिश का फुल गारंटी वारंटी आता है.
हा राजस्थानी पॅटर्न आहे, bridal सेटच आहे हा पण.
हे त्यांची बिंदी आहे.
बिंदी बघा किती छान आहे. 3 लेअर याचे, साईडनी 2 आणि एक तुम्ही मांगामध्ये लावू शकता. याची प्राइस किती दादा?
ते कम से कम 6,000 पर्यंत जाते. ओरिजिनल कुंदन आहे त्यांचे टाकलेले,
सेट असे आहे की तुम्ही आत्ता जरी घेतले आणि 10-12 वर्षानंतर जरी काढले तरी इतके टिकतील, खराब होणार नाही.
खराब वगैरे नाही होणार ते.
एक साथ
किती छान दिसतोय हा पूर्ण सेट आहे मैत्रिणींनो. तुम्हाला याच्यात चोकर, त्याच्यानंतर ही बिंदी पूर्ण आणि हा मोठा हार, कानातले आणि त्याचबरोबर नथ,
हातपंजे, बाजूबंद आहे
हातपंजे आणि हे बाजूबंद आहे.
आणि कमरपट्टे पाहिजे ते पण भेटून जाईल.
कमरपट्टा सुद्धा यावर भेटेल. आणि पूर्ण हा हेवी सेट आहे जो तुम्ही घागऱ्यावरती घेऊ शकता. bridal सेट आहे. याची प्राइस किती असेल दादा?
ते 750 वरती आहे.
750च्या वरती आहे. आणि छोटे जे व्यावसायिक आहे, तुम्ही हा सेट तुमच्या पार्लरमध्ये घेतला, तुम्ही त्याला भाड्याने पण देऊ शकता आणि एका वर्षामध्ये तुमचे सहज पैसे वसूल पण होऊ शकता.
पूर्ण जडाव पूर्ण
बघा
एक वर्ष नाही, तीन तीन चार दुल्हन केले तरी पण वसूल होऊन जाते.
बघा, 3-4 दुल्हनला जरी दिला तुम्ही तरी तुमचे पैसे वसूल. आणि हार बघितला किती छान दिसतोय. माझ्या मते तुम्ही व्यावसायिक म्हणून तो भाड्याने ठेवायला सुद्धा इच्छा होणार नाही, इतका छान आहे तो. पूर्ण वर्क आहे त्याच्यावर, कुंदन वर्क आहे, स्टोन आहे. एखाद्या महाराणीचा लुक येणार म्हणजे येणारच. आता आपण बघतोय बाहुबली कानातले, जे सर्वात हिट झालेले आहे. आणि आता सध्या लग्न सराई चालू आहे, तर छोट्या मुलींपासून मोठ्या लग्न झालेल्या बायांपर्यंत बाहुबली कानातले घेतले जातात. नऊवारी, घागरा, साडी सर्व याच्यावरती मॅच पण होता. दादा, या कानातल्यांची काय प्राइस आहे?
ते ताई 525 आहे, पार्लरसाठी पडते 350 रुपयाला पडते.
पार्लरसाठी घ्यायचे असेल तर 350 आणि असे तुम्हाला घ्यायचे असेल तर 500 पर्यंत. पण एकदा घेऊन तर बघा आणि मग तुम्ही सांगा कशी निघाली वस्तू. त्यामध्ये तुम्हाला अनेक वेगवेगळे प्रकार दिसतील बघायला. बाहुबली झुमके, बाहुबली कानातले. आणि आता घेण्याची इच्छा होणार असेल तर नक्कीच भेट द्या द ब्युटी कॉस्मेटिक अँड ज्वेलरी शोरूमला. आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या शोरूममध्ये आहे. मग तुम्ही कॉस्मेटिक घ्या, ज्वेलरी घ्या. आता आपण बांगड्या बघणार आहोत. हे किती सुंदर कंगन दिसतंय. जो आपण मगाशी सेट बघितला दुल्हन सेट, हे त्यावरचेच कंगन आहे, मॅचिंग पण होत आहे. ह्या कंगनची प्राइस काय आहे?
ते 1350 समथिंग जाते पूर्ण.
1350 तुम्हाला पडतील हे.
पूर्ण जडावशे आहे कुंदन.
आणि तुम्ही बघू शकता हेवी आहे आणि एक कंगन सुद्धा तुमच्या हाताला किती सुंदर लुक आणू शकतो. दादा, यांची प्राइस किती असेल?
ते 1800 रुपयाचे, ते 750 रुपये छोटेवाले, मोठेवाले ते 1800 रुपये. अशामध्ये मीडियम साईज आहे ते 1350 रुपयाचे ते.
अच्छा,
त्यांची 6 महिन्याची वॉरंटी गॅरंटी, गरम पाणी, कोमट पाणी कसे पण वापरू शकते.
तुम्हाला मैत्रिणींनो वॉरंटी सुद्धा भेटेल त्याच्यावरती.
खराब जरी झाले तरी पण पीस टू पीस चेंज होते. अगर तुम्हाला जरा नंतर पॉलिश करायचे की 1 वर्ष 2 वर्ष नंतर पॉलिश आहे ते पण करून भेटते तुम्हाला. पीस नवीन, डायरेक्ट नवीन पीस भेटते.
अच्छा,
जुने पीस आणायचे, नवीन पीस भेट. हे बघ, त्यांचे कानातले तसे 1 ग्रामचे.
डिझाईन पण किती सुंदर आहे बघा.
त्यांच्यावरती 1 ग्रॅमसाठी तुम्ही कानातले पण घेऊ शकता.
सगळ्यांची गॅरंटी वॉरंटी, खराब झाले तरी पीस टू पीस चेंज आहे, डायरेक्ट नवीन पीस आहे.
बघा, तुम्ही खराब झाले तर तुम्हाला त्याबदली लगेच नवीन पीस देणार आहे. किती सुंदर आणि बारीक डिझाईन आहे. आणि याची पण गॅरंटी आहे ना दादा?
सर्वांची गॅरंटी वॉरंटी ते ते 1100 रुपयाचे.
याची प्राइस किती असेल? 1100 रुपयामध्ये.
हे ते 975 रुपयाचे.
अच्छा,
साई हार आहे ते नवीन प्रकारचे.
नवीन प्रकारचा असा आहे हार,
एक हे पण हार आहे.
मस्त. चुडा म्हणतो नवरीसाठी लागतो, हा राजस्थानी चुडा आहे. तुम्ही रेड कलरचा चुडा बघू शकता, त्यामध्ये गोल्डन सिल्वर कलरचे पण आहे आणि मल्टी कलरमध्ये सुद्धा आहे. हा पूर्ण गोल्डन आहे. याची प्राइस किती असेल दादा गोल्डनची?
कुठले ते 1500 रुपयाचे.
1500. आणि हा रेड?
रेड ते 700 पर्यंत स्टार्टिंग आहे, 700 1000 पर्यंत जाणार,
अच्छा, पूर्ण चुडा आहे.
1000 पर्यंत.
तर आता त्या ठेवायच्या कुठे? स्टँड घेतला तर ते पडून जातील. आणि हा बांगड्यांसाठी हा बॉक्स आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या अँटिक किंवा सोन्याच्या सुद्धा बांगड्या व्यवस्थित ठेवू शकता. एक तुम्हाला एक्स्ट्रा कप्पा भेटतोय तिथे. त्या बॉक्सची काय प्राइस?
595चे, 400 समथिंग जातात ते बॉक्स.
बघा,
लॉक सिस्टम आहे ते,
आणि किती सुंदर पण आहे. मग बांगडी तुटली किंवा खराब झाली हा प्रश्नच नाही, तुम्ही लॉक लावून ते कपाटात ठेवू शकता.
पूर्ण वेल्वेट बसवलेले.
लॉक आहे आणि आतमध्ये तुम्हाला वेगवेगळे,
ते इयरिंग वगैरे ठेवायचे, फिंगरिंग वगैरे मध्ये ठेवायचे आणि हे नेकलेस ठेवायसाठी, ते खालचे बांगडे ठेवायसाठी त्यांचे
अच्छा, नेकलेस ठेवायसाठी, खालच्या बांगड्या ठेवायसाठी. आणि हा इकडे एक्स्ट्रा कप्पा पण आहे, तुम्ही त्याच्यात छोटी वस्तू ठेवू शकता, डब्बी किंवा काही असे कानातले छोटेसे.
असे फिनिशिंग आहे त्यांची.
या बॉक्सची काय प्राइस आहे?
ते 650 रुपयाचे.
650. बघा किती सुंदर आहे ना. आणि सर्व तुमचा हार असू दे, कानातले असू दे, बांगड्या असू दे, सर्व एका बॉक्समध्ये. 4 डब्बे करायचे नाही किंवा बॉक्स करायचे नाही. आणि लॉक, त्याशिवाय लॉक इझिली लावला गेला आणि कपाटात ठेवून दिला, बस प्रश्न नाही.
द ब्युटी कॉस्मेटिक आणि ज्वेलरी यामध्ये तुम्ही आपण ज्वेलरी तर बघितलीच, आता राहिली कॉस्मेटिकची. त्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे स्क्रब, क्रीम आणि व्यावसायिकांसाठी होलसेलमध्ये पण ते भेटणार आहे. तुम्ही बघू शकता की तुमच्या पार्लरमध्ये ठेवायसाठी तुम्हाला अनेक क्रीम, स्क्रब, फेशियलसाठी असे अनेक प्रोडक्ट आहे.
फेशियल वरती या.
परफ्यूमसुद्धा आहे. अनेक प्रकारचे परफ्यूम, नेल पेंट तुम्हाला भेटतील आणि अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला इझिली मार्केटमध्ये भेटत नाही किंवा खूप शोधावं लागतात. हेअर पिनपासून सुद्धा तुम्हाला इथे सर्व वस्तू मिळणार. अनेक प्रकारचे कॉस्मेटिक आहे इथे, तुम्हाला सर्व भेटतील, होलसेलमध्ये भेटतील व्यावसायिकांना. आणि तुम्ही नवीनच व्यवसाय सुरू करत असतील तर तुम्हाला त्याचं मार्गदर्शन सुद्धा दादा देतील का कोणत्या याचे किती रेट लावायचे किंवा ते कसे वापरायचे. मेकअप बॉक्स, आता मेकअपची खरेदी केल्यानंतर ती ठेवायची कुठं हा प्रश्न पडेल. तर हा एक मेकअप बॉक्स आहे मोठा, एकदम उघडायला सोपा, सोयीस्कर आणि तुमची प्रत्येक वस्तू इथे स्वच्छ आणि नीट राहणार, नीटनेटकी.
हे बँगल्स ठेवायचे बॉक्स आहे,
मेकअप बॉक्सची काय प्राइस आहे भाई दादा?
ते 2050ला पडते.
अच्छा,
पूर्ण बॅग सोबत येते.
पूर्ण बॅग तुम्हाला भेटेल ती आणि पॅकिंग करायला पण काही अडचण येणार नाही आणि तुम्ही सोप्या पद्धतीने ती कुठं पण कपाटात ठेवू शकता, घेऊन जाऊ शकता, बरोबर.
माझे नाव आहे राजु चौधरी, द ब्युटी कॉस्मेटिक. माझा मोबाईल नंबर आहे 9503097072. अवश्य दुकान येऊन बघून घ्या तुम्ही. ज्वेलरी, कॉस्मेटिक, मेकअप पूर्ण साज, नवरीचे साजपर्यंत पूर्ण मेकअप भेटते.
तर नक्की भेट द्या द ब्युटी कॉस्मेटिक अँड ज्वेलरी या शोरूमला. आता लगन सराई निघाली आहे, मग खरेदी तर जोरातच करायची ना, मग चला पटकन. एकाच दुकानामध्ये तुमचे तेवढ्या प्रश्नांचं उत्तर. ज्वेलरी घ्या आणि कॉस्मेटिक घ्या.